दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठलं गाव?
शिरोळ.
तालुका?
शिरोळ.
जिल्हा?
कोल्हापूर.
कुठला भाग येतो शिरोळचा येऊ?
शिरोळचा, शिरोळमध्ये प्रॉपर.
प्रॉपर शिरोळमध्ये.
प्रॉपर शिरोळ.
ठीक आहे. काय करू या खोंडाची?
लंपी झालेला कोंडाला, लंपी झालेला कोंड आपण खरेदी केलेला. कोंड 2-3 किलोमीटर गेले की गुडघं टेकायचा.
म्हणजे बसत होता?
बसत होता, दम दम लागायचा. परत त्या गाठी सुजायच्या अंगावरच्या. हा, ही तक्रार होती.
कधी किती दिवस झालं तुम्ही आता ह्यो आणून खोंड?
कोंड आणून 2 महिने झाली की.
मग तुम्ही लंपी झालेला असून बघून देखून खरेदी केला?
होय, बघून देखून खरेदी केलेला.
बरं, मग त्याच्यावर काय उपचार केला त्याला पुढे काय?
दोन तीन ठिकाणी दाखवला, काय फरक पडला नाही.
म्हणजे इंजेक्शन ट्रीटमेंट झाली होती?
Injection treatment.
बरं, मग त्यानंतर?
त्यानंतर आपली ट्रीटमेंट चालू केली इचलकरंजी आहे.
इचलकरंजीचे होमिओपॅथी औषध चालू केलं.
औषध चालू ते मित्र आमचे प्रशांत जाधव म्हणून.
कुठून पत्ता मिळाला?
त्यांनी पत्ता दिला.
त्यांच्याकडून ट्रीटमेंट चालू केली.
चालू केली, हा.
चालू झाल्यानंतर काय ट्रीटमेंटला पहिल्या दमात खर्च आला आपल्याला?
पहिल्या ट्रीटमेंटला 450 रुपये खर्च आला.
खर्च आला.
खर्च आला.
काय लिक्विड दिलं तर गोळ्या दिल्या त्या?
लिक्विड दिलं, लिक्विड.
कसं घालायचं होतं ते औषध?
ते 4 टाइम सोडायचे होते नागपुडीवर.
नागपुडीवर.
हा.
बरं, ते औषध किती दिवस वापरला?
ते 21 दिवसाचं औषध दिलेलं.
21 दिवस वापरल्यानंतर काय काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
अंगावरच्या गाठी कमी झाल्या, परत दमणे कमी झाला, कोंड दमा विमाचा सगळा बंद झाला क्लिअर.
म्हणजे आधी 1-1.5 किलोमीटर चालला की पूर्ण?
दमायचा कोंड. हा, गोळणी मागितल्या करायचा.
बसायचा.
त्यानंतर चिंचणी पूर्ण नॉनस्टॉप करून आला बैलाबरोबर.
चिंचणी?
हा.
म्हणजे मायक चिंचणी यात्रा होती ती?
हा, यात्रा होती.
किती किलोमीटर आहे शिरोळमधनं चिंचणी?
तरी पण 60 किलोमीटर आहे.
बरं, जाता?
हा.
मग 60 किलोमीटर गेल्यावर आधीमध्ये बसायचं वगैरे काय?
नाही नाही, काही प्रकार नाही.
अजिबात नाही?
नाही नाही नाही.
म्हणजे दम वगैरे लागत होता, गोळणी टाकत होता म्हटला ते काहीच नाही?
काय काय नाही. तिथे गेल्यानंतर कोंड आणि उलट दंगा करायला परत.
म्हणजे फ्रेशच होता?
फ्रेश होता, फ्रेश होता.
कंडिशन राहिलं पूर्ण?
कंडिशन राहिला कोंड.
ठीक आहे. आता ह्याच्या आधी तुम्ही इंजेक्शन ट्रीटमेंट केला, त्यानंतर आता हे होमिओपॅथी ट्रीटमेंट आपण केली, कितपत रिझल्ट वाटतोय होमिओपॅथीचा तुम्हाला?
होमिओपॅथिकचा 100% रिझल्ट वाटतोय मला.
बरं, म्हणजे खोंडात तरतरीपणा तेन सगळं आहे?
चेहरा ते पूर्ण सुजलेला खोंडाचा.
बरं, लंपी नंतरचं?
लंपी नंतरच. पूर्वी, आता पूर्ण गाठी गेल्या अंगावरच्या. या पूर्ण गाठी गेल्या, सूज कमी आली चेहऱ्याची. बाकीची तक्रार काय कमी झाली पूर्ण.
सर्वसाधारण कितीला खरेदी केलता यो?
तो आपण 22,000 रुपये घेतलेला फोन.
बरं, आता जर द्यायचं झालं किंवा काय चौकशी कोण लोक करतात काय परत विकत मागायचं झाला तर?
लंपी म्हणल्यावर भेटतात पहिला.
पहिला विकतात?
हा, भेटतात.
बरं, आता ही कंडिशन बघून परत आता काय किंमत वगैरे काय व्हॅल्युएशन झाले काय याचं परत?
परत नाही, गिऱ्हाईक बघून गेले फक्त, काय म्हणजे विषय नाही काय.
खरं आहे परत आता म्हणजे कंडिशन आहे पूर्ण?
कंडिशन आहे काय.
आहे ना? नाव, गाव, तालुका एकदा सांगा.
माझं नाव संदीप माने, राहणार शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद दादा.